नमस्कार मित्रांनो, आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आता येणाऱ्या काही दिवसामध्ये सरकारकडून कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली आहे. दोन ते तीन लाख पर्यंत सरसकट कर्ज माफ करण्याचा विचार राज्य सरकारचा आहे. यामध्ये जे शेतकरी शेतीवर अवलंबून आहेत आणि ज्यांच्याकडे शेती नाही अशा दोन्ही शेतकऱ्यांची अडचण समजून सरसकट कर्ज माफ करण्याचा विचार राज्य सरकारने घेतलेला आहे. कारण शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं नाही तर सरकार पडेल असे बरेच शेतकरी म्हणत आहेत आणि त्यांचे म्हणणे एका अर्थाने बरोबरच आहे. कारण महाविकास आघाडी सरकारच्या काळात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली होती, परंतु महायुती सरकारच्या काळात अजून शेतकऱ्यांचे कर्ज माफ झालेले नाहीत. म्हणून यावरून शेतकरी बांधव खरोखरच खूप नाराज झालेले आहेत आणि जर सरकारने कर्ज माफ केले नाही तर आपले सरकार पडेल हे पण महायुती सरकारला कळालेलं आहे. म्हणूनच अशा काही गोष्टींचा सरकारने विचार करून सरसकट कर्जमाफीबरोबरच दहा मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर आता येणाऱ्या काही दिवसात महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्यामुळे महायुती सरकार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर लक्ष ठेवून कामाला लागलेली आहे असं आपल्याला बघायला मिळत आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला मोठा फटका बसलेला आहे आणि असाच फटका विधानसभेत बसू नये त्यासाठी महायुती सरकारने सावध भूमिकाही घेतलेली आहे आणि या सावध भूमिकेत शेतकऱ्यांना, महिलांना व सरकारी कर्मचाऱ्यांना सरकारकडे वळवण्यासाठी मोठे निर्णय अर्थसंकल्पात घेतलेले आहेत. शेतकऱ्यांना कृषी पंपाचे थकीत वीज बिल चौवेचाळीस लाख शेतकऱ्याला माफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच सरकारने शेतकऱ्याला मागेल त्याला कृषी पंप योजना देखील राबविण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर सन दोन हजार तेवीस ते चोवीस सालच्या खरीप हंगामामध्ये सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हवा तसा भाव मिळालेला नाही, त्यामुळे घोषणा केल्याप्रमाणे सन दोन हजार तेवीस व चोवीस मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांची आर्थिक मदत देण्याची घोषणा राज्य सरकारने केलेली आहे आणि याबरोबरच इतर योजनांची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कर्जमाफ होणार अशी चर्चा सुद्धा सुरू झालेली आहे. आता लवकरच विधानसभा निवडणुका होतील, त्यामुळे वर्तमान शिंदे सरकार व फडणवीस आणि अजितदादा पवार शेतकऱ्यांचे कर्जमाफ करण्याची चर्चा जोरात चालू आहे आणि या चर्चेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री एका न्यूज चॅनलवर सरसकट कर्जमाफ होणार याविषयी शेतकऱ्याला सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे, आपल्या राज्यात एक कोटी चोवीस लाख खातेदार शेतकरी आहेत. या एक कोटी चौतीस लाख शेतकऱ्यांपैकी नव्वद लाख असे शेतकरी आहेत ज्यांनी कधी ना कधी कर्ज घेतलेलं आहे. अशा जर नव्वद लाख शेतकऱ्याला प्रत्येकी दीड लाख रुपये कर्ज माफ झाले तर अशा टोटल नव्वद लाख शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी एक लाख पस्तीस हजार कोटी एवढा निधी वाटप करावा लागणार आहे आणि एवढा निधी सरकारकडे नाही असा स्पष्ट सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे या नव्वद लाखामध्ये थकीत राहिलेले शेतकरी म्हणजेच कर्ज न भरलेले शेतकरी अशा एकतीस लाख शेतकऱ्यांना आणि ज्या शेतकऱ्यांचं कर्ज एक लाखाच्या आत आहेत अशा शेतकऱ्यांना कर्जमाफ होण्याचा विचार सरकारने केलेला आहे. जे शेतकरी थकीत आहेत, ज्यांच्या सातबाऱ्यावरती बोजा आलेला असेल आणि आता त्यांना नव्याने कर्ज मिळू शकत नाही, अशा शेतकऱ्यांना त्यांचं कर्ज माफ करून नव्याने कर्ज घेता येणार आहे अशी घोषणा सुद्धा सरकारकडून केली जात आहे. यामध्ये जे थकीत शेतकरी आहेत अशांना कर्जमाफ झाल्यानंतर त्यांना पुन्हा कर्ज मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं सरकार असताना दोन हजार सतरामध्ये कर्जमाफ झालं हे आपल्या सर्वांनाच माहिती असेल. यामध्ये काही शेतकऱ्यांना कर्जमाफ झालं होतं आणि काही शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालेलं नाही आणि जे राहिलेले सहा लाख छप्पन हजार वंचित शेतकरी आहेत त्यांना हे आता कर्जमाफ होणार आहेत. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं, त्यावेळेस देखील थकीत शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं होतं. परंतु यानंतर सरकारला असा प्रश्न पडला, जर नेहमीच जर थकीत शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं तर रेग्युलर कर्ज भरणारे शेतकरी सुद्धा कर्ज भरणार नाही. त्यामुळे जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान म्हणून पन्नास हजार रुपये देण्यात आले होते. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना दोन हजार एकोणीसमध्ये प्रोत्साहन अनुदान मिळालं नसेल, म्हणून अशा शेतकऱ्यांना ज्यांना दोन हजार एकोणीसमध्ये प्रोत्साहन अनुदान मिळालं नसेल अशा शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसमध्ये प्रोत्साहन अनुदान हे वाटप करण्यात येणार आहे. आता दोन हजार चोवीसमध्ये सरसकट कर्ज माफ होईल का नाही हे फक्त शासनाचा विचार चालू आहे. आणि ज्यांना दोन हजार सतरा व दोन हजार एकोणीसमध्ये कर्जमाफ झालं नसेल, प्रोत्साहन अनुदान मिळालं नसेल अशा शेतकऱ्यांना कर्ज वाटप चालू आहे. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. अशीच माहिती आपण टेलिग्राम ग्रुपमध्ये देत असतो, तर टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून ठेवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण घेऊन येत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना शेअर करा. असेच नवीन नवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.